ह्यो का विषय तर भावांनो, आम्ही चाललेलो गोव्याला. आता बाहेर चाललंय म्हटलं की नाश्ता तरी करायलाच पाहिजे. मग आम्ही थांबतोय निप्पाणीत नाश्ता करायला. मग नाश्ता करून झाल्यावर ह्यो काय म्हणते बघा. त्यानंतर आम्ही निघतोय आमच्या वाटेला. तेवढं तिथे ऍक्सिडेंट झालेला दिसतंय. काळजाला हात ठेवून नाही निघतोय आम्ही ट्रिपच्या पहिल्या लोकेशनला, ते म्हणजे आजऱ्यामधील रामतीर्थ. हे पॉईंट मला एवढा जाम आवडतोय की नाही, डायरेक्ट इथला व्हिडिओ काढतोय बघा. निघतोय सेकंड पॉईंटला, तो म्हणजे आंबोली. इथे साहेब खात होते केळे. मग आम्ही जातो वॉटरफॉल कडे विथ 65% पचका घेऊन, कारण 35% तिथं पाणी होतं. कसा विमा जास्त वेळ न घेता निघतो तिसऱ्या पॉईंटला, ते म्हणजे रेड्डीचा गणपती. बाप्पाच्या पाया पडून थोडं पुढे गेल्यावर आम्हाला भेटते समुद्राचं दर्शन. समुद्राच्या किनारे आल्यावर या गरीबासनी गावते खेकड्याचं पिल्ल. मग इथं आणि जास्त वेळ न घालवता आम्ही निघतो डायरेक्ट गोव्याकडे. महाराजांचं दर्शन घेऊन अटल सेतू ब्रिजच्या खालला आम्ही जातो डायरेक्ट साऊथ गोव्याला पेलोलम बीचवर. पुरतं एवढंच.